महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. पुणे नगर महामार्गावर कायमच अपघात घडत असतात, पण त्यातले काही अपघात एकदम विचित्र असतात. पुणे नगर महामार्गावर सरदवाडी येथे काही दिवसांपूर्वी पुण्यावरून नगरकडे जाणारा एक कंटेनर रस्त्याच्या कडेला असणाऱ्या एका गाळ्यामध्ये शिरला होता. हा सर्व प्रकार ग्रामपंचायतच्या सीसीटीव्ही कॅमेरामध्ये कैद झालाय. असाच एक अपघात सरदवाडी येथे घडला. रविवारी चार मे रोजी पहाटे चारच्या सुमारास नगर पुणे महामार्गावर शिरूरवरून पुण्याला जाणारी एक टोयोटो कंपनीची फॉर्च्युनर चारचाकी गाडीचे नियंत्रण सुटल्यानं ती रस्ता सोडून थेट कडेला असलेल्या गाळ्यात शिरली. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही, परंतु आशिष सरोदे यांच्या गाळ्याचे शटर आणि भिंत पडल्यानं मोठं नुकसान झालंय. हा अपघात झाल्यानंतर आशिष सरोदे यांनी डायल एकशे बारा नंबरवर संपर्क करून शिरूर पोलिसांना अपघाताची माहिती दिली. प्राथमिक माहितीनुसार फॉर्च्युनर ही चारचाकी कार वाघोली येथील असल्याचं समजतंय. पुढील अधिक तपास शिरूर पोलीस करत आहेत. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.